तर आज तुम्हाला टीम nipanikarzone आपल्या गव्हाणे येथील वाणीमठ दाखवणार आहे.
मी आनंद गणपती जाधव, राहणार निपाणी. आपले वाणी मठ हा लई जुना मठ आहे. आपले वाणी हे साधू रूपात होते पूर्वी, त्यांनी तिथं समाधी घेतलेली आहे. पहिला कार्यक्रम होत होते, कालांतरानं कार्यक्रम बंद पडत आले. तिथं शंकराची पिंडी आहे. तिथं घाण काय करून चालत नाही, घाण काय खाऊन चालत नाही. पाऊस आला, पाऊस आला म्हणतात दोघं तिघं जण होता आणि मग तिथं मठात जाऊन बसला. ते बरं काय म्हणाला, काय इथं तर असं असं माणूस जिवंत समाधी घेतला, यायला यायला कसलाय बघा म्हणते, यायला एक डोळा घालून बघितला ते बेशुद्धच पडलं तिथं. मला बी उठवलं तिथे. काय नाही, काय दिसायचं नाही, काय नाही. मानं काय हात हात घालून उठवून बसायचं. मी त्या माझ्या दोस्ताला शिवाजी झाला मग ना उठून तो घाणं चालू होतं, घाण्यात घाण्यात गेलो उठून. म्हणजे सुलतान मामा म्हणून होते एक म्हातारे म्हातारे होते. त्याने म्हटलं काय हो तिथं गेलं तर असं असं उठवा लागलंय, कोण दिसणार म्हटलं. मटण बिटन खाऊन जाऊन झोपायचं नाही, ते झोपू देत नाही, असं असं उठवतोय म्हणाला.